नमस्कार, मी अनिल लक्ष्मण सावंत, राहणार वेरळ. मी आज दिनांक 21/1/2026 रोजी पत्रकारांमार्फत माझ्या उपोषणाची बातमी सादर करीत आहे. तरी हे उपोषण मी महावितरणाच्या विरोधात करत असून 2018 ते 2022 या दरम्यान दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती योजनेअंतर्गत फोरवे LTT box लावण्यात आले होते. लावण्यात आल्यानंतर साधारणतः ह्या कामासाठी देण्यात आलेली वर्क ऑर्डर तसेच निविदा आणि वर्किंग एस्टिमेट याची मी माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली होती. माझा प्रथम अपील 28/10/2025 रोजी मी सादर केला होता. तर नंतर तिथे बोयने म्हणून अतिरिक्त कार्यकारी अभियंता आहेत, त्यांनी मला ही माहिती देता येत नाही म्हणून त्यांनी उत्तर दिलं होतं. तर नंतर मी प्रथम अपील केलं. प्रथम अपील केल्यानंतर माननीय कार्यकारी अभियंता यांनी माझी सुनावणी लावण्यात आली. त्या सुनावणी दरम्यान त्यांनी ही माहिती मी 10 दिवसात उपलब्ध करून देतो असं सांगण्यात आलं होतं. परंतु जर बघण्यात आलं तर या 4 LTT box जो फोरवे आहे याचं मी पूर्ण शहरामध्ये निरीक्षण केलं असता काही ठिकाणी काम केलेलं आहे, काही ठिकाणी केलेलं नाही असं दिसण्यात आलेलं आहे. मग ही अंडरग्राऊंड विद्युत वाहिनी टाकण्यामागचा उद्देश काय होता ह्याचा आजपर्यंत उत्तर काय आम्हाला मिळालं नाहीये. माननीय कार्यकारी अभियंता श्री बाबरेकर साहेब यांनी सरळ झालं की आमच्या ऑफिसला ही माहिती उपलब्ध असेल तर आम्ही देऊ, पण हे काम जे आहे हे तुमच्या विभागामार्फत झालेलं असताना सुद्धा तुम्ही सरळ सांगताय की आम्ही माहिती उपलब्ध असेल तर देऊ. म्हणजे हे काम तुम्ही ठेकेदाराला तोंडी भाषेत दिलं होतं की तुमचं काहीतरी ठेकेदाराबरोबर साटलोटं होतं, याचाही प्रश्न निर्माण होतोय. माझं कार्यकारी अभियंतांना उत्तर नसून हे माननीय अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंत्यांना उत्तर आहे की तुम्ही ह्या पद्धतीची जर कामं वाटप करताय आणि त्याच्या कुठल्याही प्रकारची माहिती तुमच्याकडे नाहीये, एवन साधी ठेकेदाराला देण्यात आलेली वर्क ऑर्डर सुद्धा यांच्या ऑफिसला उपलब्ध नाहीये. निविदा आणि वर्क ऑर्डर तर लांबच राहिली. पण बोयने साहेब असू दे, बाबरेकर साहेब असू दे किंवा अधीक्षक अभियंता असू दे, मुख्य अभियंता असू दे, यांचं कोणाचं नियंत्रण ह्या गोष्टीवर आहे की नाही? का ठेकेदार हा उच्च प्रतीचा आहे किंवा मोठी कामं घेणार आहे म्हणून त्याची माहिती लपवून ठेवतायत काय, हा त्यामागचा उद्देश आहे. त्याच्या ठेकेदाराच्या माणसांनी सुद्धा या बाबतीत अधिकारी आमचं काही करू शकत नाही हे उत्तर आम्हाला दिलं होतं. मग त्या माणसाकडे आम्ही न जाता सुद्धा हे उत्तर आम्हाला कसं काय आलं? त्यांना कोणीतरी माहिती दिली की नाही कार्यालयामधून की अशा अशा माणसांनी हे केलंय म्हणून? मग ते कोणा ना कोणा थ्रू आम्हाला ते समजलेलं आहे. असो, त्याचा काही विषय नाही. पण माझं म्हणणं काय की हे जे काम केलेलं आहे, आज तुम्हाला सांगतो, पूर्ण शहरामध्ये एवढे LTD box बसवले की अनगिनत आहेत ते. जवळजवळ नाही म्हटलं तरी 66 CR म्हणजे 66 करोड एवढं हे किमतीचं काम असून या कामाची कागदपत्रे कुठेच उपलब्ध नाही. म्हणजे याचा अर्थ 100% ठेकेदार आणि अधिकारी यांच्यात हे साटलोटं झालेलं आहे. आणि याच निमित्तानेच मी दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी माननीय कार्यकारी अभियंता खेड यांच्या कार्यालयात आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आणि जोपर्यंत याची माहिती मला मिळत नाही किंवा यांच्यापेक्षा उच्च अधिकारी येऊन मला भेटत नाही, तोपर्यंत मी हे आमरण उपोषण सोडणार नाही, हे आज मी सांगतोय. परंतु ठेकेदाराला जर पाठीशी घालण्याचं काम हे अधिकारी वर्ग जर करत असतील तर यांचं तात्काळ निलंबन व्हावं, याच्यासाठी सुद्धा मी प्रकाशगडला जाऊन माननीय टीडींना भेटणार आहे, ऊर्जा मंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे. पण आजच्या ह्या 26 जानेवारीच्या उत्तरावर मी सर्व डिपेंड ठेवलेलं आहे. 26 जानेवारी जर सकारात्मक उत्तर मला आलं नाही तर 100% ऊर्जा मंत्री आणि प्रकाशगड इथे दोघांनाही मी जाऊन भेटणार आहे, टीडींना पण भेटणार आहे. टेक्निकल डायरेक्टर जे उत्तर देतील तेच ऊर्जा मंत्र्यांकडून मी उत्तर मागणार आहे आणि ऊर्जा मंत्री याच्यावर काय कारवाई करतात या अधिकाऱ्यांवर हे सुद्धा मी पाहणार आहे. परंतु जर हे उपोषण माझं अटळ राहिलं तर माझ्या होणाऱ्या सर्वस्वी घटनांना हे कार्यालय जबाबदार असेल किंवा ह्याचे महावितरणचे अधिकारी जबाबदार असतील, हे मी आज ठोसून सांगतोय. परंतु ह्या ठेकेदाराला जर पाठीशी घालण्याचं काम करत असाल तर ह्या ठेकेदाराने जर चुकीचं काम केलं असेल तर खरोखर त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं. आजचा यातला त्याची 100-100 कोटीची कामं चालू आहेत, पण ती कामं पण कोणाच्या आशीर्वाद चालू आहेत हे मला आज कळलेलं नाहीये. परंतु ह्या सर्वांची माहिती मला पाहिजे. दुसरी गोष्ट, हायवेचं काम चालू असताना यांनी जमा केलेले ट्रान्सफॉर्मर, पोल, विद्युत वाहिन्या यांची नोंदणी कुठे झालेली आहे, यांनी कुठे केलेली आहे, त्याची सुद्धा मला माहिती आज एक लागणार आहे. आणि या सर्वांची माहिती जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत मी माझा हा उपोषण सोडणार नाही आणि आमरण माझं उपोषण आहे जोपर्यंत माहिती मला मिळणार नाही तोपर्यंत कायमस्वरूपी राहील. त्याच्या दरम्यान काय झालं माझ्याच किंवा माझ्या <clears throat> सहकाऱ्यांच्या जीवित असतं त्याच्यासाठी पूर्ण सर्वस्वी जबाबदार हे महावितरण आणि त्याचे कार्यकारी अधिकारी किंवा इतर कोणी अधिकारी, उच्च अधिकारी हे जबाबदार असतील हे मी आज सांगतो. एवढं बोलतोय मी, पण तेवढं मी करून पण दाखवेन, हे सत्य आहे.